भाजप स्वबळावर लढणार? राज्यातले भाजप कार्यकर्ते निराश झालेत? अमित शाहांच्या विधानानं अनेक प्रश्न उपस्थित. विधानसभा निवडणुकांची घोषणा कधीही होईल अशी चर्चा असताना अमित शाहांच्या एका विधानामुळे वेगळीच चर्चा सुरू झाली आहे. भाजपच्या नेतृत्वात महायुतीचंच सरकार येणार, पण दोन हजार एकोणतीस मध्ये भाजप राज्यात स्वबळावर सत्तेत येईल असा दावा अमित शहांनी केलाय. मुंबईतल्या भाजपचे आजी माजी लोकप्रतिनिधी, नेते, पदाधिकारी यांच्या बैठकीत शहा यांनी हे विधान केल्याची चर्चा आहे. त्यांच्या या विधानानं मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना धक्का बसल्याची चर्चा आहे. तर विरोधकांनी यावरूनच तोंडसुख घेतलंय.
बिलकुल खचलं नाही आहे. त्यांनी हे सांगितलं की जरी महाराष्ट्रामध्ये दोन लक्ष मतांनी आम्ही मागे राहिलो, दोन कोटी पन्नास लाख मतं महाविकास आघाडीला आहे, दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख मतं महायुतीला आहे, दोन लक्ष मतांनी आम्ही मागे राहिलो, मुंबईत तर दोन लक्ष मतांनी पुढे आहोत. पण जो त्या ठिकाणी आम्हाला एक अपेक्षा होती, महाराष्ट्रामध्ये प्रचंड सीट जिंकू, लोकसभेत आम्ही चांगले येऊ, आम्ही थोडे कमी राहिलो. पण सरकार देशामध्ये मोदींचं आलं आहे आणि मोदीचं सरकार दोन हजार एकोणतीसच्या जून पर्यंत आहे. त्यामुळे त्यांनी असं म्हटलं की दोन हजार एकोणतीस जून पर्यंत जर देशामध्ये मोदींचं सरकार आहे तर प्रचंड ताकदीने पुन्हा कामाला लागा आणि पुन्हा या ठिकाणी या महाराष्ट्राला प्रचंड ताकद द्या, प्रचंड ऊर्जा पक्षामध्ये तयार करा आणि दोन्ही सरकारचे कामं घरोघरी पोहोचवा.
महाराष्ट्रात तुमचा पराभव विधानसभेला होतोय, हरियाणामध्ये होतोय, जम्मू काश्मीरला होतोय. पण स्वप्न पाहायला काय हरकत आहे? स्वप्न पाहणाऱ्यावरती ईडी, सीबीआय रेड टाकू शकत नाही ना. अमित शहांची जी काही ताकद आहे ईडी आणि सीबीआय, ती स्वप्न पाहणाऱ्या व्यक्तीवरती टाकू शकत नाही. स्वप्न पाहायला काही बंद बंदी नाही आहे. भारतीय जनता पक्षाने खुशाल स्वप्न पाहावं. ते असे सांगू शकतात की अमेरिकेची राष्ट्राध्यक्षपदाची निवडणुकीमध्ये सुद्धा आमची सत्ता येते आहे, त्यांना कोणी अडवलं? पण ते शक्य नाही. या देशातून भारतीय जनता पक्षाचं अधपतन सुरू झालेलं आहे.
अरे बाबा, चोवीसला महायुतीचं सरकार येईल, आता एकोणतीसला वेळ आहे. परंतु जे त्यांनी काय विश्वास जो दाखवला आहे तो आज जे काही देशामध्ये आपण काम करतोय, राज्यामध्ये आपण काम करतोय, आज देशामध्ये दहा वर्षामध्ये जे मोदींनी मोदीजींनी आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी जे काम केलं पन्नास साठ वर्षात दाखवा ना. आज रस्ते होत आहेत, फ्लायओव्हर होत आहेत, विमानतळं होत आहेत, आज योजना होत आहेत, लखपती दिदी होते, ड्रोन दिदी होते, उज्ज्वला योजना होते, गॅस योजना होते. या सगळ्या ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य देण्याचा निर्णय असेल, पस्तीस टक्के लोकांना गरिबीतून बाहेर काढण्याचं काम असेल, या भारत देशाचं नाव जगात रोशन करण्याचं काम असेल, पा अकराव्यावरून पाचव्या नंबरवर अर्थव्यवस्था आणण्याचं काम असेल, पुढे तिसऱ्यावर अर्थव्यवस्था आणण्याचं काम असेल, जपानपेक्षा आपण पुढे गेलोय, कुठला तरी सर्वे आहे तुम्हाला माहीत असेल. आणि म्हणून हे जे काही मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली देश पुढे जातोय आणि याचा अभिमान आहे.
लोकसभा निवडणूक आपण तिसऱ्यांदा जिंकली, काँग्रेस शंभरही गाठू शकली नाही, मग तरीही तुम्ही निराश का राहता? नैराश्य गाडून टाका. महाराष्ट्राची निवडणूक देशाची दशा आणि दिशा बदलेल असं सांगत अमित शहांनी कार्यकर्त्यांमध्ये जोश भरण्याचा प्रयत्न केला. एवढंच नाही तर महाराष्ट्राचे प्रश्न सोडवण्यासाठी देवेंद्र फडणवीस सक्षम आहेत असं म्हणत फडणवीसच नेतृत्व करतील असे संकेतही शहांनी दिलेत. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.